Welcome to Neeti Katha Kids.
मोठ्या शांत ग्रंथालयात आरव नेहमी घाईघाईने पुस्तकं चाळायचा. त्याला खोलवर वाचण्याचा कंटाळा यायचा. एक संध्याकाळी ग्रंथालयाच्या घंटा वाजल्यावर त्याला पुस्तकांमधून काहीतरी कुजबुजल्यासारखं ऐकू आलं, जणू काही पुस्तकं स्वतःच बोलत होती. उत्सुकतेने त्याने भराभर काही पुस्तकं खाली ओढली. त्यांना हलवून किंवा आपटून जादू बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण काहीच झालं नाही. तो पुन्हा प्रयत्न करू लागला, पण यावेळी त्याने फक्त आकर्षक कव्हर पाहून पुस्तकं निवडली, आत काय आहे ते न पाहता. मध्यरात्र झाली आणि त्याला पुस्तकांची जादू अनुभवायची तीव्र इच्छा होती, पण काहीच घडत नव्हते. त्याला अपयशाची भीती वाटली. मग त्याला एक जुनं धुळीचं पुस्तक दिसलं. त्याला आठवलं, कथा ऐकण्यासाठी शांतता आणि आदर लागतो. त्याने हळुवारपणे ते पुस्तक उचललं आणि उघडलं. तो शांतपणे वाचू लागला आणि जादूने पानांवरील शब्द चमकू लागले. चित्रांना हलकीशी हालचाल दिसू लागली. आरवने रात्री पुस्तकांच्या जिवंत जगात रमून आनंद घेतला, कारण त्याने शोधण्याचा प्रयत्न केला आणि त्याला ज्ञान मिळालं. ज्ञान त्यांनाच मिळते जे त्याचा शोध घेतात.
Like, share and subscribe for more stories.